नमस्कार, SHARADA's KITCHENमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत असे मऊ न पडणारे केळीचे चिप्स कसे करायचे हे बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
बघा, मी 5 केळी घेतली आहे, मिरची पावडर आणि थोडंसं काळं मीठ आणि साधं मीठ. सर्वात आधी आपण केळी सोलून घेऊया. बघा, केळीचे पुढचे टोक आणि मागचे टोक काढून घ्यायचे अशा प्रकारे आणि मध्यभागी अशी चीर द्यायची म्हणजे केळी लवकर सोलली जाते. बघा, अशा प्रकारे चीर दिल्यामुळे केळी सोलायला वेळ लागत नाही आणि नखंसुद्धा खराब होत नाही. बघा, किती छान अशी केळी सोलली जाते आहे. अशाच प्रकारे आपण सर्व केळी सोलून घेऊया. बघा, केळी सोलून झालेली आहे. आता आपण केळीचे चिप्स करायला घेऊया. बघा, मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. तेल जास्त टाकायचं, त्यामुळे चिप्स चांगले तळले जातात. आणि आपण चिप्सची किसणी घेतली आहे आणि अशा प्रकारे केळं ठेवायचं, उभं नाही ठेवायचं, आडवं ठेवायचं, म्हणजे छान असे चिप्स पडतात. आणि तेलामध्येच डायरेक्ट चिप्स पाडायचे. बघा, अशा प्रकारे चिप्स पाडून घ्यायचे म्हणजे छान असे लांब होतात. बघा, अशा प्रकारे चिप्स पाडून घ्यायचे तेलामध्येच म्हणजे छान असे होतात. कडकडीत तेल तापून घ्यायचं आणि मंद आचेवर चिप्स होऊ द्यायचे म्हणजे कुरकुरीत होतात. थोडे थोडे तळायचे म्हणजे व्यवस्थित तळले जातात. बघा, आपले चिप्स तळलेले आहे, किती छान असे कुरकुरीत झाले आहे, बघू शकता. आता आपण चिप्स काढून घेऊया. बघा, किती छान असे कुरकुरीत झाले आहे, बघू शकता तुम्ही. बघा, आपण आता बाकीचे केळं आहे ते पण चिप्स करून घेऊया. जर केळं जास्त मोठं असलं तर अर्धा भाग करून मग चिप्स करायचे. बघा, किती छान असे पडतात. हे चिप्स करायला काहीच वेळ लागत नाही आणि अगदी बाहेरून आणतात तसेच हे चिप्स घरच्या घरी होतात. केव्हाही मुलांना खावेसे वाटले तर आपण घरच्या घरी करू शकता, इतके छान असे चिप्स होतात. आता आपण त्यावर मीठ टाकून घेऊया. चिप्स तळल्यावर लगेच मीठ आणि मिरची पावडर टाकून घ्यायची म्हणजे चिप्सला व्यवस्थित लागते. आता आपण मिक्स करून घेऊया.
बघा, आपले केळीचे चिप्स तयार आहे. बघू शकता किती छान असे झालेले आहे, कुरकुरीत असे. अगदी बाहेरून आणतो आपण त्याचप्रमाणे आपले केळीचे चिप्स घरच्या घरी तयार झालेले आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, घरीही छान होतात. तुम्हाला जर चिप्सची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.